गाडीसाठी 2 लाख रुपयांची मागणी आणि पैसे देऊन देखील सोडचिठ्ठीसाठी सासरच्या लोकांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केली. जून 2023 ते 1 फेब्रुवारी 2024 पर्यंत त्या विवाहितेने हा त्रास सहन केला होता. या प्रकरणी ललिता संपत यादव वय 41 राहणार कोळीवाडी कसबे डिग्रज यांच्या तक्रारीवरून नवरा राहुल गणपतराव पाटील, सासू मंगल गणपतराव पाटील राहणार timber area Sambhaji colony Sangli, नणंद मंजुषा काळे राहणार शिरोळ जिल्हा कोल्हापूर, भाग्यश्री पाटील राहणार सांगलीवाडी आणि नणंद मंजुषा काळे हिचा नवरा यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांची मुलगी श्रेया राहुल पाटील वय 26 वर्ष राहणार timber area Sambhaji colony Sangli हिला तिच्या सासरकडील तिचा नवरा राहुल पाटील, सासू मंगल पाटील, नणंद मंजुषा काळे, भाग्यश्री पाटील आणि नणंद मंजुषा काळे हिचा नवरा यांनी जून 2023 ते 1 फेब्रुवारी 2024 पर्यंत माहेरहून गाडी घेण्यासाठी 2 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून आणि पैसे दिले असतानाही तिला वेळोवेळी शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन तिचा छळ जाचहाट केलाय. तसेच संशयित आरोपी राहुल पाटील हा मुलगी श्रेया हिला तुझे माझे यापुढे पटणार नाही, तू मला सोडचिठ्ठी दे असे म्हणून वारंवार सर्वांनी तिला शिवीगाळ, दमदाटी करून मारहाण केले. या त्यांच्या त्रासाला कंटाळून मुलीने आत्महत्या केलेली आहे. तसेच मुलगी श्रेया हिच्या मरणास तिचे सासरचे लोक कारणीभूत आहेत असे विश्रामबाग पोलीस ठाण्यातील तक्रारीत फिर्यादीने म्हटले. त्यानुसार पोलिसांनी सासरच्या पाचही जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.